मुंबईतील रमाबाई आंबेडकर नगर आणि कामराज नगरमधील सोळा हजार लोकांचे चांगल्या घरात राहण्याचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. या स्थानकातील झोपडपट्टीतील लोकांना मोफत घरं मिळणार आहेत, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारेल. हे प्रकल्प त्यांच्या हक्कांची पूर्तता करण्याच्या दिशेने एक मोठा पाऊल आहे. मोफत घरे पुरविण्यासाठी पुनर्विकास प्रकल्पाला महायुती सरकारने आठ हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटींची मंजुरी दिली आहे. या प्रकल्पामुळे मुंबईतील झोपडपट्टीत राहणाऱ्या अनेक लोकांना चांगल्या आणि सुरक्षित निवासाची संधी मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल. गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला हा प्रकल्प आता पूर्ण होत असल्याने महायुती सरकारने सर्वसामान्यांना त्यांच्या हक्काची पूर्तता करण्याची वचनबद्धता दर्शवली आहे. हे सरकार रयतेच्या कल्याणासाठी कार्यरत असल्याचे सिद्ध करते, ज्यामुळे लोकांना चांगल्या आणि सुरक्षित निवासाची संधी मिळणार आहे.